दर्शक मित्र, नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्याच्या ठिकाणापासून पूर्वेला 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या बनचिंचोली या गावातील पहिली ते सातवी पर्यंतचे सर्व वर्ग चोरीला गेलेत. ही चोरी तुम्ही पाहिली का? अहो, आमचे 1965-66 पासून गावकऱ्यांची एक पिढी, दोन पिढी, तीन पिढी घडवणारी आमची शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरीला गेली. मग ही चोरीला गेलेली शाळा चोरली कुणी, हा प्रश्न अगदी पहिल्या दुसऱ्या वर्गातले मुलं विचारायला लागलेत. गावात गेलो तर ही चिलपिलं सभोवती येतात आणि विचारतात, दादा अहो, आपल्या शाळेचं गेट आता उघडणार नाही का? आपल्या शाळेमध्ये आम्हाला आता परत शिकता येणार नाही का? मग आम्ही आता बसायचं कुठं? आम्हाला कोण शिकवणार? गुरुजी आमच्याकडं पाहतात, बाई आमच्याकडं पाहतात, आम्हाला बसायला छत नाही. आमची शाळा चोरीला गेली, ती चोरली कुणी? अहो, ती शाळा केवळ सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंती नव्हत्या. ही शाळा केवळ वास्तू नव्हती, केवळ इमारत नव्हती. मग त्या चिल्या पिल्यांना उत्तर द्यायचं कसं? डोळ्यासमोर ती वस्तू दिसते, डोळ्यासमोर ती शाळेची इमारत दिसते, परंतु ती इमारत आता शाळा राहिली नाही. अहो, ज्या शाळेने 3-4 पिढ्या घडवल्या, ती त्या गावाची कामधेनू होती. ती शाळा कसली? ती तर ज्ञानामृत पाजणारी माई होती, आई होती. आणि या ज्ञानामृत पाजणाऱ्या आईचं हरण झालंय.
ती शाळारूपी आई कोणी चोरून नेली? तिला कुणी बंदी बनवलं? हा प्रश्न त्या बालकांच्या मनातून बाहेर पडतोय. कारण पहिली ते सातवीच्या वर्गात शिकणारी ही बालके आज सैरावैरा इकडे तिकडं पाहतायत. मोठी माणसं आली की त्यांच्याकडं आशाळभूत नजरेने पाहतायत. त्यांच्या केविलवाण्या नजरेत त्यांचं भविष्य तरळताना आम्हाला दिसतंय. परंतु आमच्याकडं उत्तर कुठं आहे? कारण 11 फेब्रुवारी 2026 रोजी कोर्टाच्या आदेशाने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बनचिंचोली, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या इमारतीलाच बळकावण्यात आलं, तिच्यावर ताबा करण्यात आला. मी जगातल्या सगळ्या कृषी तज्ज्ञाला विचारतो, बाप हो, जगात असली कुठे शेती आहे? कुठे आहे अशी शेती? जगात अशी शेती दाखवा की ज्या शेतीत सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारती उगवतात, स्वच्छतागृहाची इमारत उभी राहते, किचन शेडची इमारत उभी राहते, पेवर ब्लॉकचे काम होतात. अशी शेती मला दाखवा की ज्या शेतीमध्ये शाळा उगवते. मित्र हो, अशी कुठली अतिक्रमण झालेली शेती असेल जगाच्या इतिहासात की ज्या शेतीमध्ये कोट्यावधी रुपयाच्या शाळा इमारती उगवतात? कुठल्या अपेक्षेने त्या जमिनीकडं पाहावं? अरे, ज्यांनी लेकरांच्या हातातील पुस्तक काढून घेण्याचं पाप केलं, ज्यांनी शाळेमध्ये शिकणाऱ्या बालकांचे स्वप्न हिरावून घेतलेत, ज्यांनी त्या बालकांच्या भविष्याचा सत्यानाश करायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं, अशा चोरांना पकडणार कोण? कारण 1965-66 पासून अगदी एक खोलीपासून सुरुवात झालेली बनचिंचोलीची ही शाळा, ज्या शाळेने 4-5 पिढ्या घडवल्या, त्या शाळेचं ज्ञानामृत प्राशन करून अनेक बालके मोठमोठ्या पदावर पोहोचलीत, डॉक्टर, इंजिनियर झाली, अधिकारी झाली.
त्या तमाम बालकांची आई आज चोरीला गेली. मग त्या आईचा शोध घ्यायचा कुणी? आणि हा प्रश्न त्या बालकांच्या डोळ्यात दिसतोय. जगाच्या इतिहासामधलं हे दुर्मिळ उदाहरण आहे बापू. गोरगरिबांची पोरं शिकतायत, कष्टकऱ्यांची पोरं शिकतायत, आपल्या भविष्याचं स्वप्न पाहतायत आणि हे चोर शिरजोर होऊन त्यांचे स्वप्नच नष्ट करत आहेत. मंडळी, बनचिंचोली या गावामध्ये अगोदर शाळा एका मारुती मंदिराच्या समोर खाजगी जागेमध्ये भरत होती. त्यानंतर 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. भाषावर प्रांत रचनेनंतर मराठवाड्यासह विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई असा संयुक्त महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य म्हणून उदयाला आले. त्यानंतर अवघ्या 5 वर्षांनी राज्यांनी शिक्षण व्यवस्थेकडे लक्ष दिलं. बनचिंचोली येथे चौथीपर्यंत शाळा होती. 1965-66 मध्ये ही शाळा पाचवा वर्ग तिथे मंजूर झाला. परंतु तात्काळ पाचवा वर्ग मंजूर न होता बनचिंचोलीची मुलं गोरलेगावला जाऊन शिकायला लागली. आणि मग 6 महिन्यानंतर आज जिथे शाळा आहे त्या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा पाचवा वर्ग सुरू झाला. हळूहळू सहावा सातवा वर्ग सुरू झाला आणि 1965-66 पासून गावठाणालगत गावाच्या पश्चिमेला आज भव्य दिव्य सुसज्ज स्वरूपाची जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ही इमारत एखाद्या नवरीप्रमाणे नटावी तशी नटलेली सजलेली दिसते. परंतु दुष्ट माणसाची नजर लागली. 1 हेक्टर 15 आर जमिनीचा तुकडा जो गावठाणाच्या बाजूला होता, त्या गावठाणातल्या बाजूला असलेल्या त्या जमिनीच्या तुकड्यातून मौखिक पद्धतीनं कुणी दान दिली का, देणगी दिली का, याचा शहानिशा न करता, विचार न करता आज जमिनीवरचा ताबा घेण्यासाठी आमची शाळा चोरून घेतली.
शाळेसारखं पवित्र मंदिर, ज्ञान मंदिर त्यांनी उद्ध्वस्त केलंय. अरे, हे पंचमहापातकातलं पाप आहे. गोरगरिबांची जिथं लेकरं शिकतात त्या गोरगरिबांच्या लेकराच्या हातातलं पाटी पुस्तक काढण्याचा हा पापी धडा, हे पाप कर्म तुम्ही कुठं फेडणार आहात? हा केविलवाना प्रश्न त्या बालकांच्या नजरेत दिसतोय. आम्ही त्यांना काय उत्तर द्यायचं? भोळे बाबडे पालक सगळं नजरेनं पाहतायत, गप्प गुमान बसत आहेत. अरे, माजलेल्या हत्तीला आवळायचं कुणी? हाही प्रश्न निर्माण झालाय. सरकार, मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी आणि शाळेचे मुख्याध्यापक 2017 पासून शांत कसे बसलेत? त्यांना सुखाची झोप कशी लागली? हा खरा प्रश्न निर्माण झाला. आज 11 फेब्रुवारी 2026 रोजी चोरीला गेलेली जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आमची आम्हाला शोधून द्या आणि ज्यांनी ही चोरी केली त्याच्यावर सक्त कार्यवाही करा, अशी केविलवाणी भावना त्या बालकांच्या डोळ्यात दिसते. केंद्र सरकारने 2009ला बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा आणला. 6 ते 14 वयोगटातल्या मुलांना शिक्षणाचा हक्क दिला. आज तो शिक्षणाचा हक्क कुणी हिरावून घेतला? का हिरावून घेतला? कशासाठी हिरावून घेतला? व्यवस्थेतल्या त्रुटी शोधून गोरगरिबांच्या ताटामध्ये माती कालवण्याचं पाप का करताय? जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी नांदेड, पंचायत समिती गट विकास का अधिकारी हदगाव, मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनचिंचोली या तीन प्रतिवादींनी फिर्यादीच्या विरोधात मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात स्थगन प्रस्ताव का दाखल केला नाही, स्टे का आणला नाही, हाही एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर आमची चोरीला गेलेली शाळा आम्हाला शोधून द्या, ही आर्त किंकाळी बालकांच्या ओठातून बाहेर पडते तेव्हा आमचं काळीज सर्र होत आहे. आणि म्हणून ही केविलवाणी हा तुम्हा आम्हा सर्व जनतेला आज अस्वस्थ करीत आहे. आमची चोरीला गेलेली शाळा दादा कधी येणार? आमच्या शाळेचं फाटक कधी उघडणार? आम्हाला आमच्या शाळेत शिकायला कधी बसवणार? हा प्रश्न देशातल्या तमाम संवेदनशील मनाला अस्वस्थ करत आहे. आपणही ही संवेदनशीलता कायम ठेवून बनचिंचोली येथील बालकांसाठी एक संवेदना मनात जतन करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.